नमस्कार लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर हा महत्त्वाचा अपडेट नक्की ऐका. सरकारने आता ई के वाय सी करणं अनिवार्य केलं आहे. म्हणजेच पुढे दर महिन्याला मिळणारे पंधराशे तुमच्या खात्यात जमा व्हावेत यासाठी ई के वाय सी पूर्ण करणे आवश्यक आहे. हो, पण चिंता करू नका, कारण ही प्रक्रिया अजिबात कठीण नाही. फक्त आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक असला की तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून फक्त दोन मिनिटात ई के वाय सी पूर्ण करू शकता. तर चला आता आपण अगदी सोप्या शब्दात स्टेप बाय स्टेप पाहूया की ही ई के वाय सी नक्की कशी करायची ते. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून गुगल क्रोम ब्राउझर हे ॲप ओपन करायचे. हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये सर्च करायचे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot I N. या वेबसाईटला सर्च केल्यानंतर पहिल्यांदाच जी तुमच्या पुढे वेबसाईट दिसत असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे. आणि जर ह्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर जर तुम्हाला काय प्रॉब्लेम तिथं दाखवत असेल तर तुम्हाला पुन्हा पुन्हा ट्राय करून बघायचं आहे की ती नंतर वेबसाईट ओपन होत आहे का नाही, कारण एकाच वेळी बरेच लोक त्या वेबसाईटला व्हिजिट करत असल्यामुळे त्या वेबसाईटचा सर्व्हर हे डाऊन होत आहे. असं जर प्रॉब्लेम तुम्हाला वारंवार येत असेल तर मी ह्या व्हिडिओच्या खाली एक डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्ट त्या होम पेजची लिंक देत आहे, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली ह्या पेजवर व्हिजिट व्हाल. या वेबसाईटवरती आल्यानंतर इथं बघू शकता पहिलंच ऑप्शन तुम्हाला दिसत असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर तुम्हाला त्या कॉलमवरती क्लिक करायचं आहे. ह्या कॉलमवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे हा ई के वाय सीचा फॉर्म ओपन होईल. तर लक्षात घ्या की ही ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तीन स्टेपमध्ये हा फॉर्म फिल करायचा आहे. त्यासाठी व्हिडिओला आधी शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण कोणतीही स्टेप न चुकता तुम्ही ही ई के वाय सी पूर्ण करू शकाल. तर तुम्ही ज्या लाभार्थी महिलेचा फॉर्म फिल करत आहात त्यांचं तुम्हाला इथं आधार क्रमांक टाकायचा आहे. वेबसाईटवरती काही तांत्रिक अडचणीमुळे अशा प्रकारे इथं बघू शकता, इथं कॅपचाचा कॉलम इथं तुम्हाला शो करत नाही. त्यासाठी तुम्हाला साईडला रिफ्रेश या बटनावरती क्लिक करायचे. इथं तुम्हाला कॅपचा जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत तुम्हाला ही प्रोसेस पुढे जाणार नाही. त्यासाठी इथं रिफ्रेश या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता आता हा कॅपचाचा जो कॉलम आहे तो आता इथं ओपन झालेला आहे. त्यासाठी तुम्हाला थोडं वेट करावं लागेल. हा कॅपचाचा कॉलम ओपन झाल्यानंतर तुम्हाला जो साईडला कॅपचा दिसत आहे तो संपूर्ण कॅपचा तुम्हाला करेक्ट बघून त्या कॉलममध्ये टाकायचा आहे. त्यानंतर खाली जी माहिती दिली आहे ती संपूर्ण तुम्हाला वाचून त्यानंतर मी सहमत आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचे. इथं माहिती बघू शकता, मी वरीलप्रमाणे घोषित किंवा सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक ओ टी पी माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात.
तर इथे तुम्हाला मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ इथं वेट करावा लागू शकतो, कारण एकाच वेळी कित्येक जण या वेबसाईटचा वापर करत असल्यामुळे ही वेबसाईट स्लो होत आहे आणि ओ टी पी पाठवत असताना काही एररसुद्धा इथं दाखवत आहे. एरर येत असला तरी तुम्हाला पुन्हा पुन्हा ट्राय करायचे. त्यानंतर मित्रांनो बघू शकता आता आपल्या इथं मोबाईलवरती successfully O T P send झालेला आहे. तर तो ओ टी पी जो सहा अंकाचा ओ टी पी तुमच्या मो मोबाईलवरती आलेला असेल तो इथं ओ टी पी टाकून तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता आता आपली फर्स्ट स्टेप जी होती ती सक्सेसफुली कंप्लीट झालेली आहे. सेकंड स्टेपमध्ये तुम्हाला इथं वरती बघू शकता इथं तुम्हाला वडिलांचा किंवा तुमच्या पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. म्हणजे तुम्ही जर अविवाहित असाल तर तुमचा वडिलांचा तुम्हाला इथं आधार क्रमांक टाकायचा आहे आणि जर विवाहित असाल तर तुमच्या पतीचा आधार क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. तुम्हाला संपूर्ण त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर त्याच प्रोसेसमध्ये तुम्हाला इथं बघू शकता साईडला जो कॅप्चा दिसत आहे तो संपूर्ण तुम्हाला इथं कॅप्चा टाकायचा आहे आणि त्यानंतर मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करून त्यांच्यासुद्धा आधारचं व्हेरिफिकेशन इथं तुम्हाला करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला खाली ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, हा ओ टी पी तुम्ही ज्यांचा पण आधार नंबर इथं तुम्ही दिलेला आहे त्यांच्या आधारला जो पण रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल त्यावरती हा सहा अंकाचा ओ टी पी जाईल. तो सहा अंकाचा ओ टी पी टाकून तुम्हाला नंतर इथं सबमिट या बटनावरती क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे आपली सेकंड स्टेपसुद्धा आता मित्रांनो कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर तिसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला इथं बघू शकता हे तुम्हाला इथं माहिती विचारलेलं आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा अशी माहिती दिसत असेल जी तुम्हाला समजत नसेल तर त्यासाठी तुम्हाला वरती तीन डॉटवरती क्लिक करून मेनू बारवरती क्लिक करून तिथं तुम्हाला खाली यायचं आहे आणि तिथं डेस्कटॉप साईट या बटनावरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून ही तुम्हाला संपूर्ण माहिती क्लिअरमध्ये दिसेल. तर इथं बघू शकता तुम्ही मागाशी ज्यांची पण माहिती दिली ती वडिलांची किंवा तुमच्या पतीची, तर त्यांचं ॲटोमॅटिकली तो नाव इथं तुम्हाला दिसेल. त्यानंतर सेकंड कॉलममध्ये तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे. तुम्ही ज्या पण कॅटेगरीमध्ये येत असाल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचे आहे. बघू शकता
बघू शकता अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग, विमुक्त जाती अ, भटक्या जाती ब, क, ड अशा सर्व ज्या ज्या जात प्रवर्ग आहेत त्या ते तुम्हाला तुमची जी जात प्रवर्ग आहे ते तुम्हाला तिथं सिलेक्ट करायचं.
त्यानंतर खालच्या कॉलममध्ये मित्रांनो बघू शकता पहिलं ऑप्शन दिसेल तुम्हाला माझ्या कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. तर या कॉलममध्ये तुम्हाला इथं होय निवडायचे, म्हणजे तुमच्या घरातील कोणीही सरकारी नोकरीला नाही किंवा तुमच्या घरातील कोणीही निवृत्ती वेतन घेत नाही. तर इथं तुम्हाला होय निवडायचे, जेणेकरून तुम्हाला पुढे तुमची सरकार ही जी स्कीम आहे ती चालू राहील.
त्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे तिथं तुम्हाला थोडं काळजीपूर्वक माहिती द्यायची आहे, कारण हा प्रश्न समजायला थोडं तुम्हाला अवघड जाऊ शकतो. इथं तुम्हाला विचारलेलं आहे की माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. तर इथं तुम्हाला होय म्हणून निवडायचं. का निवडायचं इथं होय म्हणून? तर त्यांनी असं ज्यावेळेस ही योजना सुरू केली त्यावेळी त्या अटीमध्ये असं होतं की एका कुटुंबातील फक्त एक अविवाहित आणि एक विवाहित महिलाच्या योजनेचा लाभ घेऊ शकतील. जी योजना सुरू करण्या करतेवेळी अशी अट होती की एका घरातील दोन महिलाच ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतील, पण त्यातील ही एक अविवाहित आणि एक विवाहित महिला असणं गरजेचं आहे. म्हणजेच जर तुमच्या घरातील दोन विवाहित महिला जर ह्या योजनेचा लाभ घेत असेल तर त्यातील एक महिलेची ही योजना बंद होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला इथं होय निवडायचे की तुमच्या घरातील फक्त एक अविवाहित आणि एक विवाहित महिलाच या योजनेचा लाभ घेत आहेत म्हणून. त्यानंतर तुम्हाला त्या बॉक्समध्ये टिक करायचं आहे आणि खाली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे त्या तीन स्टेपमध्ये ही ई के वाय सी पूर्ण होईल. फॉर्म सबमिट करताना सुद्धा लक्ष द्या की इथं सबमिट या बटनावरती केल्यानंतर लगेच तुमचा फॉर्म सबमिट होत नाही. इथं बघू शकता सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर कित्येक वेळा मला इथं समथिंग वेंट रॉंग असा मेसेज येत आहे, म्हणजे एरॉर येत आहे. तर तुम्हाला जोपर्यंत फॉर्म सबमिट होत नाही तोपर्यंत इथं सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे. सबमिट ज्यावेळी होईल त्यावेळी सक्सेसफुल सक्सेसफुली आपली ई के वाय सी कंप्लीट झाली आहे असा हा मेसेज येईल. तर स्क्रीनवरती बघू शकता आता आपल्याला सक्सेसफुली आपली ई के वाय सी कंप्लीट झालेला हा मेसेज आलेला आहे. म्हणजे हिरव्या रंगाची पाटी दिसत आहे ती सक्सेसफुली आपली ई के वाय सी कंप्लीट झालेली दर्शवते. तर बघू शकता कित्येक वेळा मी ट्राय केल्यानंतर आता आपली successfully e K Y C complete झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला लक्षपूर्वक ही ई के वाय सी कंप्लीट करायची, कारण जर परत ई के वाय सी जर अपूर्ण राहिली तर तुम्हाला नंतर अडचण येऊ शकते. कारण जर व्हॅलिडिटी संपली तर तुम्हाला नंतर ई के वाय सी पूर्ण करता येणार नाही. त्यामुळे संपूर्ण माहिती तुम्हाला लक्षपूर्वक भरायची आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला तीन स्टेपमध्ये ही माहिती पूर्ण भरायची आहे आणि ही तुमची के वाय सी कंप्लीट करून घ्यायची आहे. तुम्हाला जर ई के वाय सी करताना काही वेबसाईटवरती प्रॉब्लेम दिसत असेल तर तुम्ही निवांत सहा ते सात दिवसानंतर करू शकता, कारण एकाच वेळी आत्ता ई के वाय सीची प्रक्रिया चालू झाल्यापासून कित्येक जण ह्या वेबसाईटवर डायरेक्ट व्हिजिट करत आहे. त्यामुळे ही वेबसाईट संपूर्णपणे हँग होत आहे, म्हणजे खूपच स्लो होत आहे. त्यामुळे जर तुम्ही स सर्व हे ट्रॅफिक कमी झाल्यानंतर सहा ते सात दिवसानंतर जर तुम्ही ट्राय केलं तर तुम्हाला नंतर कुठलाही ग्लिच राहणार नाही. म्हणजे तुम्ही एका क्लिकमध्ये ही संपूर्ण के वाय सी फक्त दोन मिनिटात कंप्लीट करू शकता. बाकी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अजून अशा लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून ते सुद्धा ते त्यांची के वाय सी एका मिनिटात ते करू शकतील. धन्यवाद.